दारू जेव्हा तुमच्या त्या नवरदेवाच्या पोटात पडते तेव्हा तर अजून वेगळाच विषय. मग महाराज 15, 16, 17, 18, 19 पासून जर दारू प्यायला सुरुवात करताय आणि 30व्या वर्षी ह्या बैलाचं या गाढवाचं लग्न होतंय, हा घोडी चढतोय, याला मुलं कसे काय होतील? हा 35 पर्यंत मरेल. याने 15 वर्ष दारू पिली, 20 वर्ष तरुण मुलाने, आणि दारू पिल्यानंतर हा गचकला पुचकला मेला, हा तरफडला हा. पण ती तर विधवा झाली ना, तिचं ओझं मायबापांवरती आलं, तिची काय चूक? मग एक लक्षात ठेवा, चित्र आणि चरित्र, धन दौलत पैसा अडका पाहून लग्न करू नका, मूर्खपणा करू नका. धन दौलत, जिथे धन दौलत आहे ना सगळ्यात जास्त, तिथं व्यसन पण तेवढंच आहे. आणि ह्या अशा ठिकाणी तुम्ही आपली पोरगी देताय ना, म्हणून तिचा सत्यानाश होतोय. तुम्ही स्वतःवरती ते ओझं घेताय. तुम्ही म्हणाल मूलबाळ कसं होणार नाही महाराज, दारू पिल्याने हृदयविकार सगळ्यात जास्त. मग काही काही येड्या डोक्याचे म्हणतात दारू पित नाही आम्ही बियर पितो. तू बियरमध्ये डुबकवून मारण्याच्या लायकीचा आहे. दारू पित नाही महाराज आम्ही बियर पितो. मग काही काही बस स्टँडवर पण भेटतात. आता मी नेहमी बसनेच प्रवास करतो, माझी अवकात नाही की मी एखादी फोर व्हीलर घेईल 2-4 लाखाची म्हणून. कथेची दक्षिणा घेत नाही तर फोर व्हीलर घ्यायची दूर राहिली. काही काही बेवडे भेटत, महाराज रे महाराज रे, तुम्ही महाराज आहे का? नाही, पोतराज आहे मी, चल सोबत, तू डफडी वाजव मी चाबूक मारतो अंगाला. असल्या बेवड्यांच्या गंध्या अवलादी त्यांच्या पोटी जर चांगले जन्माला येतील, कसे येतील? ती तर विधवा झाली ना. मग हृदय विकाराचे झटके दारू मिळे. महाराज आम्ही बियर पितो, महाराज आम्ही स्टँडर्ड आहोत, आम्ही डिझर्व करत नाही, आम्ही आहे ना बियरही घेत नाही. मग काय घेतो? वोडका घेतो. हो महाराज आम्ही वोडका घेतो. ती वोडक्याच्या बाटली ना तुझ्या तोंडात खुपसली पाहिजे. मग तेही नाही घेत महाराज, आम्ही वाईन घेतो, द्राक्षाचा ज्यूस आहे. द्राक्ष खाय ना बाबा, काहून द्राक्षाचा ज्यूस पितो, मरतो. हृदय विकाराचे झटके येतात मायबाप. सुखी संसार आहे, लग्नाला समाजकारणाचं नाव नका देऊ. आपापल्या समाजातले समाजकारण म्हणजे मला असं नाही म्हणायचं की तुम्ही बोलवू नका, आपला परिवार समाज बोलवा ना, समाज दाखवू नका की तुम्ही 25 लाख रुपयाचं हे 50 लाख रुपये तुमच्या मुलीच्या लग्नाला लावले, आणि लावले असल्यानंतर सुद्धा जर ती सुखी नसेल, तुमचे 25 लाख पाण्यात आहे. यकृताचा सोरायसिस होतो. काय होतो? यकृताचा सोरायसिस.
बघितलंय का सोरायसिस नावाचा आजार? ते खूप दूरची गोष्ट आहे, काय म्हणता येईल. दात खाज खुजली, कुत्रं पाहिलंय, त्याच्या अंगावरचे केस गळता, ते खाजवत राहतं 24 तास, जखमा होतात. हे जे लिव्हर आहे ना, हे तसं आतमध्ये होतं. ती दात खाज जशी माणसाच्या अंगावर असते तशीच यकृतावरती होते आणि ते लिव्हर फेल व्हायला लागलं की हा पांढरा पडतो. मग गेले मायबाप आठवतात, मायबाप करतो हा. मग याच्या तोंडात तेव्हा दारू जबरदस्ती टाकावी लागते. मग तेव्हा डॉक्टर म्हणतो, आज तुले दारू पिणं गरजेचं आहे भाऊ. हा हरामखोर पहिले दारू पित होता, पण आज याला दारू पिते. दारू ही मदिरा राक्षसांसाठी काढली होती. कशातून निघालेली ती? समुद्रातून, समुद्रमंथनातून मदिरा. आताची काय समुद्रमंथनातून निघाली का? कशातून निघाली आहे? ट्रॅक्टरचं मोठं टायर, तिच्यात मऊचे फुलं, त्याच्यात पाणी, तिच्यात नऊ सागर, उकळली का दिली बैलांले प्याले, झाला बाई टना नना एकदम मस्त. यकृताचा सोरायसिस, लिव्हर फेल, कर्करोग, कॅन्सर, हा सडतो मरतो, पण याच्या मागे किती नुकसान होतं हा विचार केला का? याच्या मागे याची बायको फिरते. आत्ताचीच गोष्ट आहे, इथे येण्यापूर्वीच एक मी बस स्टँडवर उतरलो, भुसावळच्या का सावद्याच्या, मला तुम्ही घ्यायला आले नाही, मी बसमध्ये आलो होतो सावद्याच्या बीचावर. तो पिवळा फटक पडलेला होता, एकदम एकदम पिवळा, नाकात नळी होती त्याच्या, आणि त्याची सौभाग्यवतीच्या डोळ्यात अश्रू होते. खोटं नाही बोलत आहे, सावद्याच्या बस स्टँडवर घडलेली घटना आहे. मी बसने आलो तेव्हा पाहिलं, त्याच्याकडे पाहून मला किळस आली. असा दिवस कोणावर येऊ नये. सहज मी बसमधून उतरलो आणि ती माझ्या समोरच आली. हे मला घ्यायला आले होते दादा ते. सो नाकातून अन्न टाकावं लागतं. नाकाला बोट लावलं तर शास्त्रामध्ये लिहिलंय की पाण्याने धुवावं. नाकाला जर बोट लावलं तर नाकातून अन्न पोटात जातं, ते पण लिक्विड फॉर्ममध्ये, म्हणजे फक्त असे ज्यूस लिक्विड वगैरे तेवढंच, बाकी काहीच नाही. दारू पिल्यामुळे काय झालं? यकृत फेल झालं, कर्करोग झाला, मधुमेह झाला, मेंदूचं नुकसान, याचा मेंदू तर चालतच नाही. राहिलं विषय सगळ्यात मोठा, लग्न हे देव कार्य आहे. लग्नामध्ये 60,000, 70,000, 1 लाखाची दारू पाजता. तुमची जर एवढी अवकात आहे दारू पाजण्याची, तुमची जर एवढीच दारू पाजण्याची अवकात आहे, मला काही घेणं देणं नाही, तुम्ही लाखोनी करोडोची दारू पाजा, मला काहीच घेणं देणं नाहीये, पण एवढं मात्र निश्चित ठेवा, ज्याने दारू पाजली आहे तो, त्याचा परिवार, त्याचा नातू, पंतू, संतू, किंतू, परंतु, जंतू आणि ते पूर्वज, येणारा हा संपूर्ण अंगाने विकलांग येतो. तीन प्रकारचे पोरं पैदा होतात अशा घरात. मी थोडा राग येतो ह्या गोष्टीचा बोलायला. गरीब मोठे करतात, गरीब त्यांचं पाहून ते काय म्हणतात त्याला, स्वतः त्यांचं दुसऱ्यांचं पाहून आपल्यावरती घेतात की आम्हाला पण असंच लग्न थाटामाटात करायचंय, आणि त्यांचं पाहून हेवे दावे करतात. त्यांनी 1 लाखाची पाजली, मी 50,000ची तर पाहिजे. अरे ते 50,000चं मेटल सोनं घे ना, गोल्ड मेटल कर, कानातले गळ्यातलं नको घेऊ, बँक मेटल करा. बँक मेटल, बँक मेटल म्हणजे काय? सोन्याचा तुकडा, की त्याची किंमत ना घटते ना कमी होते ना जास्त होते, जसं आहे जास्त होते. आज 7,000चं घेतलं ना, बँक मेटल म्हणजे तुकडा, असा तुकडा छोटासा 1 ग्रामचा पण मिळतो ना, तो घे ना आणि तिच्या नावावर तिच्या घरी दे, पण मुलगा पाहून लग्न द्या. आता लग्न झालं वाटलं आणि पोरग याच्या घरात जन्माला आलं, गतिमंद, मतिमंद आणि बधीर. बधीर म्हणजे कसं, ते गोल चेहरे असतात बघा आणि डोळे मोठे असतात, ते बधीर. मतिमंद जे विचारच करू शकत नाही, खाणे पिणे सगळं. आणि गतिमंद म्हणजे कसे माहितीये का, गती ज्यांना काहीच घेणं देणं नाही, सगळं करतात ते, सगळं बोलतात, चालतात, वेडे वाकडे चालतात, गतिमंद त्यांना म्हटलं गेलंय. असे पोरं दारू पाजणाऱ्याच्या घरात जन्माला येतात. आणि माझा हाच एक म्हणजे कळकळीची विनंती आहे देवाला की यांच्या घरात असेच पोरं जन्माला यायला पाहिजे, दारू पिणाऱ्याच्या पण आणि पाजणाऱ्याच्या पण. तेव्हा समजेल की आयुष्य किती कठीण आहे. मग ते पोरगा आल्यानंतर त्याची जेव्हा सेवा होते ना, ते पडून राहतं, त्याची सुशी, मग तेव्हा समजतं की काय आहे. एका बाईचा तळतळाट घेणे, जो पाजतोय ना तो तर काही नाही, पण जो पितोय त्याची बाई मात्र नक्कीच हाय देते. आणि कुणाची हाय घेऊ नका ह्या कलियुगात तरी. इथे दोन गोष्टी मात्र मानसिक मानल्या. तुम्ही देवाची पूजा करा नका करू, काही गरज नाही, हरकत नाही. मानसिकरित्या तुम्हाला महादेव समोर दिसले, तुम्ही कुंकू लावलं, हळद लावलं, हार टाकला, फूल टाकला, पूजा तुमची सक्सेस झाली. आणि दुसरी गोष्ट, कुणाची हाय घेऊ नका. आता हे सगळं झाल्यानंतर मूल बाळ होत नाही, त्याचं सायंटिफिकली रिझन सांगतो, लक्ष देऊन ऐका. दारू पिल्यामुळे माणसाच्या शरीरामध्ये जे बदल होतात, त्यांची जी स्पर्म काउंट असते, ज्यांना इंग्लिश समजतं ते, मराठीमध्ये जे बीज असतं पुरुषाच्या शरीरातलं, धातू वीर्य ज्याला आपण म्हणतो, ते मंदावतात, ते मरण पावतात. त्याच्यामध्ये सुद्धा मेल फिमेल हार्मोन्स. तर जर यदा कदाचित ते जर संपूर्णपणे मरण पावले तर मूलबाळ होत नाही. दारूचे दुष्परिणाम. मग तुम्ही एक बाटली घ्या, आता घ्या, 2 दिवसांनी घ्या, कधी घ्या, रेग्युलर घ्या. महाराज आम्ही रेग्युलर नाही घेत, 6 महिन्यांनी, 6 महिन्यांनी का होईना, पण तुम्ही ते घेऊ नका, एवढंच मला सांगणं आहे. कदाचित या श्रीमद देवी भागवत कथेतल्या या 7 दिवसात एका जरी भावाने, माझ्या मोठ्या भावाने किंवा मला जे आपलं मानत असतील किंवा नसतील, तुम्ही महाराज समजा, मला भाऊ समजा, लेकरू समजा की दादा खरंच आमच्याकडनं आजपर्यंत ह्या चुका झालेल्या आहेत आणि आमच्या आयुष्यात कदाचित हेच घडलंय. तुम्ही ती दारूची बाटली जरी शेवटच्या दिवशी सोडली ना, मी असं समजेल की आई भगवतीने माझं ऐकलं आणि तिने तुम्हाला तुमच्यासाठीच ठेवलेले, ती भागवत कथा सफल झाली, मी असंच समजेल. पण त्याच्या आधी तुम्हाला ती दारू सोडावी लागेल. काहीच फायदा नाही मायबाप. यकृत पाचन संस्था काम करत नाही. जास्त दारू पिल्यामुळे हृदयाचे विकार होतात, कर्करोग होतो, मेंदू आणि जी मज्जा आहे आपली ती कामातून चालली जाते. मद्यपानामुळे शुगर, डायबिटीज, अंगावरची, बघितलंय का तुम्ही? बघितलंय का एखाद्या दारू पिणाऱ्या माणसाची शेवटची वेळ काय येते? त्याचे हातपाय सगळे बारीक झालेले आणि पोट मोठं झालेलं असतं. गाभण म्हैस तरी बरी दिसते, पण याच्याकडे पाहावंसं वाटत नाही. बरोबर ना? गाभण म्हैस बरी दिसते, पण याच्याकडे पाहावंसं वाटत नाही. आणि मग याला तेव्हा आई आठवते, बाई तू आली नाही मला भेटायला, बहीण गेले, बहीणची राखी आठवते, पण राखीला बहीण घरी आलेली आहे आणि हा नीच त्या दिवशी दारूच्या अड्ड्यावरती गटारीत पडलेला आहे. याला ती त्यावेळेस नाही आठवत. मरण आलंय ना आता, तेव्हा त्याला ते आठवते. मला काही गरज नव्हती बोलण्याची, पण माझ्यापर्यंत आहे ना एवढा मोठा कागद आला होता, म्हणून मी बोललो. त्यांच्या घरात कोणी पित नाही त्यांनी सांगितलं, पण आमच्या गावाचं कल्याण व्हावं या अशा माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.